आज जायचं होतं आम्हाला चौल दत्ताच्या यात्रेत. तर नमस्कार मंडळी, संकष्टी पण होती, त्याच्यामुळे पहिलं तर नैवेद्य वगैरे बनवलं आणि त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवलं, देवाची पूजा केली, ते सगळं काय केलं आणि मग जायला निघालो आम्ही यात्रेत. आणि आम्हाला यात्रेत जायचं होतं पण आम्ही टाईम मिळत नव्हता. सो फायनली आम्हाला टाईम मिळाला आणि आम्ही चौथ्या दिवशी चाललोत. तर इथे आम्ही एकाच दिवशी येतो कारण आमच्यापासून थोडंसं लांब अंतर होतं आणि स्टार्टिंगपासून तर माझी खरेदी चालू झाली आणि मस्त मस्त कुर्तीज वगैरे होते जे की मी घेत होती. मला कपडे तर आयुष्याला नाही पुरलेले आहेत, किती घेतले तरी कमीच पडतात. आणि या यात्रेत पाळणे बघून असं वाटत होतं की यात्रा आहे असं. सो मी थोड्याशा शोच्या वस्तू पण घेतल्या आणि मला प्लेटी वगैरे भरपूर साऱ्या घ्यायच्या होत्या, ते वगैरे सगळं घेत घेत मस्त नवऱ्याला लुटत लुटत यात्रेत अशी चाललेली शॉपिंग करत करत फायनली आम्ही तिकीट काढले. आणि ही आपली सबस्क्रायबर आहे, सो आपले ते व्हिडिओज बघते आणि खूप छान आहे. Thank you so much. त्याच्यानंतर आम्ही एक्सायटेड होतो म्हणजे होडीत बसण्यासाठी. आणि होडीत तर तुम्हाला माहिती आहे एवढी भीती वाटते ना, आणि याच्यात बसलो नाही ना की असं वाटतच नाही की यात्रेत आलो आहे असं. सो ही फिलिंग खूप भारी होती कारण खूप दिवसांनी पाळण्यात बसलो आणि खूप मस्त वाटत होतं आणि खूप वेळ फिरत होता तो. त्याच्यानंतर ना मला टेडी पण घ्यायचं होतं. फायनली मी टेडी पण घेतला कारण माझा जुना टेडी होता तो खूप जास्त खराब झालेला. तर मी याच्याकडून टेडी घेतला, तुम्ही घेऊ शकता कारण त्यांनी मला खूप जास्त कमीत दिला आहे आणि मला खूप जास्त आवडला. आणि हिच्याकडून फुगे घेऊन फोटोज क्लिक केले. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या पाळण्यात पण बसलो म्हणजे ब्रेक डान्समध्ये. सो बरं वाटलं असं आणि मस्त वाटत होतं मला पाळण्यात बसलो ना, इतकं आवडतं ना पाळण्यात बसायला. तर माझा असा होता डे आउट. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.